मग शॅम्पू कुठे गेले? तीन होते तीन.
तिच्यासोबतच राहती. ते पैसे पैसे ते किती होते पैसे पैसे. या बाई गिफ्ट आहे. ते गिफ्ट काय आहे ना, ते म्हणजे आमच्या सर्वांसाठीच आहे.
तर गुड मॉर्निंग, आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. अजून काय आमचा नाश्ता वगैरे काही झाला नाही. आमची पिल्लू इथं झोळीत झोपली. मी बोलते ना पहिल्यांदा म्हणून ती हसते, ती पण असंच व्हिडिओ शूट करते बघा.
कोण बोलत कोण बोलत रे?
तर मित्रांनो, आमच्या मागं थोडी धावपळ होती, त्यामुळे आमचे व्हिडिओ येत नव्हते डेली. आता इथून पुढे आमचे व्हिडिओ तुम्हाला रोज येतील. तर चला नाश्ता करू, या सगळे नाश्ता करायला. गुड मॉर्निंग, मी गेलो स्टार्ट.
तिनं ब्लॉग स्टार्ट केला. तुम्ही मला म्हणते ब्लॉग नका स्टार्ट करू, मी काय ब्लॉग स्टार्ट नाही करणार. तिनं ब्लॉग स्टार्ट केला, त्याच्यामुळे मग आता आपण कंटिन्यू करूया ब्लॉगला. बट त्याआधी ना नाश्ता वगैरे करू आपण. बरे ना मस्त बघे ना. आज इडली वगैरे बनवली. पिल्लूची तर काय आंघोळ वगैरे झाली नाही, माझी आंघोळ वगैरे झाली, परीची नाही झाली अजून आंघोळ, मम्मीची आंघोळ झाली, पप्पाची आंघोळ झाली. आणि आम्ही ना नवीन घरातून ब्लॉग स्टार्ट केला पहिल्यांदा, फर्स्ट टाइम नवीन घरातून ब्लॉग स्टार्ट केला. तर तुम्हाला दाखवा आम्ही आता किती किती झाले, कसं कसं झाले. तुल्या हेलिकॉप्टर आलं, हेलिकॉप्टर आलं, ते नारळ खाते. या बाई चटणी आणि ती इडल्या. तुला खायची का? तुला खायची? तू नाही खात? तिला चारून पाहिली का? का नाही खात?
एक दोन घास खाल्ले.
छानपैकी मस्त मित्रांनो इडली वगैरे खातली आणि एकदम भारी झाली ती इडली, एकदम मस्त इडली. त्याच्याबरोबर त्याची चटणी आणि ते पराठे वगैरे बनवले ती परीनं मस्तपैकी. तुम्हाला इडली दाखवली मी आणि चटणी दाखवली, पराठे नाही दाखवले. तर तुम्हाला ना आता घराचं सांगतो मी कसं कसं बनवलं, कसं कसं झालं, होम टूर देतो तुम्हाला. जे मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल त्याच्यापेक्षा आता जादा काम झालं ना, आता पूर्ण कम्प्लीटच झालं म्हणायचं. थोडंसं थोडंसं काम राहिले. पडी वगैरे खोली होती तर पडीचे पत्रे वगैरे टाकून घेतले. आता ह्या पूर्ण रूममधले ना प्लास्टर वगैरे झाले मस्तपैकी. या अँगल आहे ना, यांना आता कलर वगैरे द्यायचा आहे.
ऐ ते दाखव, पर्स घेऊन दुकानात निघली ती घेऊन.
कुठं चालला? दुकानात? पैसे आहे का? कुठे दाखव. तिची परस बरं काही, त्याच्यात पैसे, तिच्यासोबतच राहती. ते पैसे पैसे ते किती होते पैसे पैसे. बसला बा जोडीत. बाब्या पैसे कुठे पैसे? लय हुशार झाले ती. बाबाला आवाज दे ना, आईला आवाज दे, मम्मीला आवाज दे बरं.
मम्मीला मम्मीला मम्मीला
<laughs> मम्मीला वाढ म्हणते ती. हा पप्पा, पप्पाला आवाज दे बरं. <laughs>
मम्मीने कोणी शिकवलं, तिची तीच शिकली आहे ना मम्मी म्हणे.
हम्म ती जेवढं ती म्हणती का ते कोणी शिकवलंच नाही, तिचं तेच म्हणते ती, आम्ही नाही शिकवलं तिला. ते बाहेर किती हसत. <laughs> तर मित्रांनो ना, इथलं जवळजवळ ह्या रूममधलं सगळंच काम पूर्ण झालंय. फक्त राहिलं काय माहिती का, खिडक्यांना स्लाईड बसायची राहिली आणि त्याच्यानंतर जे ग्रेनाईट वगैरे बसवते का ते राहिलं आणि वरती फक्त कलर द्यायचा राहिला, बाकी दुसरं काही नाही. आता याला कलर द्यायचा आहे, बघू कधीतरी नंतर योग येईन तेव्हा. आता आता सध्या बजेट नाही आपलं, पैसे वगैरे खतम झाले. आता पडवीचे पत्रे वगैरे टाकलेले आम्ही आणि हाईट वगैरे जादा घेतली, त्यामुळे तेवढी हाईट जादा घेतली, जवळजवळ तीन ते तीन एक थर म्हणजे एक एक फूट हाईट घेतली इकडली. मम्मीनं पाय काल किती आणले वाटाणे आणले काल दुसऱ्या इथून. गौंडी पण आहे ना आमचा, त्याला फोन केला होता, त्याचा फोनही घरी नाही, म्हणजे घरी तो घरी नाही, तो कुठे गेला काय माहिती. तो येतोय जातोय येतोय जातोय ना असंच करतोय, कधी येतोय कधी जातोय. काय आणशील दुकानातून?
डब्बा खावा ना पडलं. तेव्हा मित्रांनो आपण ज्या रूममध्ये राहत होतो का त्या रूमची हाईट वाढवली. आता जरा आवाज घुम होतोय ना, म्हणजे कारण या रूममध्ये कोणतं सा साहित्य वगैरे सामान वगैरे काहीच नाही, जरा तुम्हाला असं इको आल्यासारखं वाटत असेल. एवढी हाईट वाढवलेली आहे, पत्रे वगैरे जुनेच टाकले, सगळं जुनंच टाकले, बट फक्त हाईट वाढवून घेतली. अँड हे डायरेक्ट वेल्डिंग करून घेतलं. पहिले याला हो हे होतं ना, हुक होते ना, त्या बाई इथं किचन वगैरे करायचे तुम्ही बघितलं, हे काढून टाकायचे. आणि बाहेरून वगैरे किती झाले पाहिजे, बाथरूमचं करायचे. या बाई बाथरूमचं नियोजन आहे आमचं, चार पाच फूट आहेत. हे जुनाच दरवाजा टाकला आहे आम्ही त्याला. आणि इथे एक खिडकी वगैरे बनवली. बस एवढंच झालं, बाकी काही नाही. गौंडी आला पाहिजे ना यार आज. गौंडी जर आला ना मग भारी होईल, म्हणजे काम चालू होईल आणि पटकन होऊन जाईल काम. म्हणजे काय कारण काय होते माहिती आहे, माझे ब्लॉग पण शूट नाही होते, काहीच नाही काहीच नाही कामामुळे मला ब्लॉग शूट करायला पण टाईम नाही भेटू राहिला, याच्यामुळेच मला ब्लॉगला उशीर होतोय. त्याच्यामुळे तुम्ही daily vlog नाही बघू शकले माझे, आणि म्हणजे रेग्युलर ब्लॉग नाही बघू शकले माझे. बट आता इथून पुढे ना तुम्ही रेग्युलर ब्लॉग बघणार आहे आपले मस्त बघा. आपण आज आजपासूनच आपण चॅलेंज घेणार आहे. आजपासून डायरेक्ट तीस दिवस फर्स्ट टाईम रेग्युलर आणि कंटिन्यू ब्लॉग बनवणार डायरेक्ट. बघू चॅलेंज घेऊ आपण तीस दिवसाचं काय होतंय बघू. पप्पा पाहिले काय इथं उभे, पप्पांचं कसं आहे माहिती का, त्यांना काय ब्लॉगमध्ये यावं नाही लागत, त्यांना आवडत नाही ती गोष्ट, त्याच्यामुळे मी त्यांना जादा ब्लॉगमध्ये घेत नाही मित्रांनो. फक्त मम्मीला आवडते ब्लॉगमध्ये, परीला आवडते, मला आवडते, पिल्लू तर काय माहिती, पिल्लू तर ब्लॉगचं डायरेक्ट बादशाच येतो. पण पप्पाला नाही आवडत, त्याच्यामुळे मी घेत नाही त्यांना. ते नुसते असे वेगळेच पाहत राहत्या, वाटतं त्यांना पण वाटत काय होते काय नाही, काय करतं काय नाही. बस चला, नाश्ता वगैरे झाला आहे, तुम्ही घराचं पण बघितलं. आता बघतो याला फोन लावून गौंड्याला येतोय का नाही येतोय. जर येत असलं तर ठीक, नसेल जर येणार तर मग थोडंसं ब्लॉगच जे आता शूट करू मस्त. मग आज खूप भारी ब्लॉग होणार आहे, तुम्ही बघा. आणि इथून पुढचे पण ब्लॉग बघा, इथून पुढे पण ब्लॉग आपण लय भारी करणार आहे. बट मग मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम देऊ राहिला यार मित्रांनो, सगळेच काही प्रॉब्लेम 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 चालू आहे. एकदा हे घर झालं ना म्हणजे मला मला बाकीच्या गोष्टी करायला मी मोकळं होतंय. घरच लवकर होऊ नाही राहिले यार. तो गौंडी काय करतोय, एक दिवस आला का काम करतोय, मग दुसऱ्या दिवशी परत येतच नाही. काल नव्हता, परवा दिवशी होता, आता आज येतोय का नाही काय माहिती. विषय असा झालाय का मम्मी गेली भूममध्ये बसून, त्याच्यामुळे म्हणजे गाडीमध्ये बसून पिकअपमध्ये, त्याच्यामुळे पिल्लू लागली रडायला. ती म्हणली मला पण येऊ द्या, त्याच्यामुळे मग तिला चालू दुकानात घेऊन. मित्रांनो पिल्लूला आहे ना पेप्सी आणि त्याच्यानंतर वेफर वगैरे घेतले, त्याच्यानंतर लॉलीपॉप वगैरे घेतले. आणि पिल्लू पाहिले कसं करीत धर गारे थंड आहे ना ती, ती कशी करते धर.
गुलाबी का टूट गई जान, ये मेरे भीम का कमाल, ये मेरे भीम का त्योहार. चुकलं शॅम्पू कुठे गेले? तीन होते तीन. का मी दुकानातून आणलेच नाही, मला हेच आठवण का आणून कुठे ठेवलेत. तुम्ही द्या ना, तुम्हाला दोन रुपये देईन.
दोन रुपये लालच देते काय?
<laughs> मी यायचं एक आणि जायचं एक रुपया. इकडून जाताना ना एक, तिकडून येताना दोन रुपये झाले ना. अरे तुम्ही आंघोळ नाही केली, खुश आहे तुम्हाला काय वाटत का?
आंघोळ नाही केली येडी काय तो नाही केली का मी नाही केली?
हा आंघोळ बिंघोळ करून व्हिडिओ काढाव जरा.
तो अवस्था पाय कशी
मी तर नाहीच केली, मी हिला घातल्याशिवाय नाही करीत, पण तुम्ही सुद्धा आंघोळ करून व्हिडिओ काढाव.
मी आंघोळ करूनच व्हिडिओ काढून राहिलो.
हम्म, आंघोळ करीत जा जरा.
तो चेहरा पाय का दिसतोय हे बाय.
दलिंदर दलिंदर.
झाली आंघोळ.
हा झाली ते आंघोळ, ते आंघोळ लगेच होती. का म्हणून नाचते रे?
हा बरोबर.
अय बाब्या, हा काय चाललंय?
जिंगरी निंगरी. जय भीम,
हा
जय भीम.
मोबाईल तुझा आहे? कोण दिला? हा आजीनं? आजीनं तुला दिला? तुम्हा आणि तू मागाशी काऊन रडत होता? काऊन रडत होता?
कसं रडत होता? कसं रडत होता?
कसा रडत होता? हा
कसं थांब, तोंड तोंड बघू दे ना.
कसा रडत होता तू?
कसं रडला? इकडे तर अगं बाय, आई नडलं तो.
आलो बाबा बायकोच्या शॅम्पू घेऊन या बाय. आणि मस्तपैकी मला पण स्टिंग आणली मी, कोल्ड ड्रिंक्स. बट तुम्हाला रेकमेंड नाही करणार मी प्यायला, कारण ज्याची चॉईस असते शेवटी. हे पाहिलं की इथं बसले. काय रे, काय डबा?
तिला मग आनंद झाला.
तिला भलं पे प्यायचं नसू द्या, पण तिला आनंद लय होत आहे का. गेले लाईट गेली, आली बा लाईट. लय गरम होतं यार मित्रांनो, लय म्हणजे लय खतरनाक. लाईट आली तरच बरं वाटत नाही. काय आता जेवायला सकाळी तर आपण इडली आणि ते खाल्लं होतं, आता बघ काय लय तांबे ठेवले याच्यात. बापरे मित्रांनो, मुंग्या व्हायला त्याला किती झाल्या बाय. बाय तुम्हाला दिसते बाय, ह्याच्यात भाजी हा, सगळ्या भाजीला मुंग्या झाल्या. असं काय खायचं माणसाने आता?
काहीच नाही
मुंग्या बाय त्याला किती.
अशा पण
तुला मग याच्यात ठेवता नाही आलं का पाण्यात ती
म्हणलं आता भाजीला कशी काय मुंगी होती
भाजीला? मग काय भाजीला का मग होऊ शकत नाही काय?
याच्यात तर करा ना, पण एक मुंगी नाही काय हो.
दे चाल.
घ्या.
फाडलं भाऊ हे चॉकलेट हे ना याच्यात, बघितलं का? आंबाबाई त्याच्यात चॉकलेट टाकून दिलं. काय तारा हे? शी शी
ती म्हणते
शी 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 शी.
माग माग सारखं
अरे अरे तोंड शी शी. फायनली मित्रांनो अडीच वाजले आणि मला आता थोडंसं कामानिमित्ताने सापडलं जायचं आहे, त्याच्यामुळे मग ब्लॉग तर काही शूट नाही करणार मी. थोडंसं अर्जंट काम आहे, इथं दरवाजे वगैरे बनवायचं आहे ना, तर त्याचं साहित्य वगैरे आणायचं आहे, तर त्याचा काय ब्लॉग शूट करणार आपण. का खाते तू? काय ते? ए फॉर हां या बाई ॲपल आहे. तुला मस्त बघ ॲपल आणलं, हे पण आणलंय, त्याच्यानंतर केळं आणले, भेळ पण आणली.
बघू धुवून देते बाबा, हा धुवून देते पाण्याने. हा
आणि मी आत्ताशी आलोय घरी, पावणे आठ वाजले. मी कधी गेलो आणि कधी आलो, मला तिथंच लय टाईम झाला. मम्मीचं चालले स्वयंपाक. काय केलं का स्वयंपाक?
बोंबील. तर फायनली मित्रांनो थोडंसं भेळ वगैरे खाल्ली आणि आता जायचं जेवायला तिकडं वरती जागरण गोंधळ, तर जागरण गोंधळाला सांगितले, त्याच्यामुळे मग तिकडे आता आपण काही ब्लॉग शूट करणार नाही. आपण एकदा तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं पण असं ना, आपल्या जुन्या ब्लॉगमध्ये मेन बोहऱ्या पाठ पाठीमागच्या वेळेस जायले एक ब्लॉग आहे तो, त्या ब्लॉगमध्ये आता तो कोणता आहे मला पण नाही आठवत एवढं. त्याच्यामुळे मग जेवण वगैरे करून येऊ. तिथं जिलाबी वगैरे काहीतरी आहे अजून. आम्ही आज कशाला गेलो सापूरला ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल, तर उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. एकदम भारी भारी सरप्राईज आहे ते पण, एकदम नवीन नवीन गोष्टी आणलेल्या आहे मी, तर ते उद्या येणार ती गाडी. उद्याचा ब्लॉग पण तुम्ही नक्की बघा. आणि आज आजच्या ब्लॉगसाठी एक स्पेशल सरप्राईज आहे, तर ते सरप्राईज काय आहे ना ते तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच. आत्ता नाही दाखवायचं ते सरप्राईज, पर्यंत त्यांना नंतर दाखवू आपण, त्यांची रिॲक्शन बघू परीची. फायनली मित्रांनो नऊ वाजले अँड मस्तपैकी जेवण वगैरे करून आलो. अँड माझ्या हातात ते या बाई गिफ्ट आहे. ते गिफ्ट काय आहे ना ते म्हणजे आमच्या सर्वांसाठीच आहे, <clears throat> सर्वांसाठी म्हणजे फक्त परी आणि माझ्यासाठीच आहे, कारण बाकीच्यांना कोणाला कळणार नाही, पिल्लूला पण काही कळू शकत नाही असं गिफ्ट आहे ती. फक्त आम्ही दोघं जण यूज करू शकतो या गिफ्टला. आणि पिल्लू पण माझ्यासोबत आले मंदिरामध्ये. काय रे काय रे ए काय आहे गिफ्ट? गिफ्ट पिल्लूचं पाहिलं का मागाच्या पासून चाललंय आथरून टाकायचं का. मी टाकलेली गोदडी तिने उचलून टाकली आणि पुन्हा टाकू राहिली आता. <laughs> आणि ते नाही पण नाही गोदडी टाकायला. परी पण आली जेवण करून मस्त पैकी, आणि आम्ही फॅन वगैरे आणला, फॅन वगैरे लावला इथं. आता आमचं सरप्राईज रिव्हील करायचं टाइम आलाय.
अरे खरंच काय असेल त्याच्यात?
काय असं म्हणजे परीला कळालं काय आहे काय नाही.
घ्या ना आमच्या दोघींची, आमच्या दोघींची खुशी घ्या ना.
<laughs> खुशी तावड्या किती खुशी झाली, खुशी किती झाली, खुशी खुशी किती झाली खुशी.
तुला दाखवलं, जर हे काढलं ना तुम्ही मशीन काढलं का नाही, तरी जर काढलं ना तुम्ही लगेच म्हणून मला घाल आणि लगेच मग रोज त्याच्याकडे लक्ष देईन.
नंतर ते दाखवू मित्रांनो तुम्हाला, कारण ते ना रडन आता, तिला तेव्हा ते रडायला लागला आहे का काय माहिती का मित्रांनो, घड्याळ आहे ते
वॉच ते स्मार्ट वॉच
एकदम खास. तनले हा बघ तिचा मूड गेला.
लय खुश आहे.
<laughs> तर मित्रांनो असं आमचं सरप्राईज होतं ते कसं काय ते पुढचं ब्लॉग
वाटलं नव्हतं मला आम्ही तुम्ही असं मध्ये जायचं.
सरप्राईज दिलं ना मग सरप्राईज मध्येच असते. जे सरप्राईज होते ते रिव्हील झाले. त्याचं स्मार्ट वॉच आहे, ते स्मार्ट वॉच तुम्हाला उद्या उद्या दाखवेल मी कसं आहे काय आहे ते. आता दाखवलं असतं बट विषय असा आहे का पिल्लू ना रडन लगेच ते दाखवल्यानंतर. मी चालू वगैरे करून घेतलं होतं हे, म्हणजे असं खोललं होतं. आता त्याला सेटअप वगैरे करायचा, तो सेटअप वगैरे करतो मी आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला उद्या दाखवेल मी ते कसं कसं त्याचे फंक्शन काय काय. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला मित्रांनो, परी लागते, परी चालू यार, परी नाही मी म्हणायला लागलो होतो, परी रडायला लागली. हे पाहिले का हाताने येडी पैदा होते अशी.